कुरूंदवाड येथे दंगल नियंत्रण प्रात्यक्षिक संपन्न, बघ्यांनी केली गर्दी. कुरुंदवाड शहरातील माळभाग येथील महाराणा प्रताप चौक येथे बुधवारी सकाळी पोलिसांचे दंगलग्रस्त जमाव कसा नियंत्रित करायचा याचे प्रात्यक्षिक करण्यात आले. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कुरुंदवाड शहरातील माळभाग येथील चौकात पोलीस ठाण्याच्या वतीने या दंगा काबू योजनेचे प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक कुमार कदम, उपपोलीस निरीक्षक प्रेम केदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्याचे पथक, शीघ्रकृती दल, लाठी, हेल्मेट व ढालधारी पोलिसांचे पथक, पाण्याचा मारा करणारे अग्निशमन, रुग्णवाहिका वाहन आदींचा या योजनेत समावेश होता. दगडफेक करणाऱ्या जमावाला पाण्याचा तसेच लाठीमार व अश्रुधुरांचा वापर करून कसे पांगवायचे याचे यावेळी प्रात्यक्षिक करण्यात आले. आगामी सण व उत्सवांच्या पार्श्वभूमीवर हे प्रात्यक्षिक करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक कुमार कदम यांनी दिली. यावेळी पोलीस कर्मचारी HC Wathare, Sarnaik Karoshi, Pradeep Kumbhar, Ashwin Dunung, Rajaram Patil Shejal, PC Bandgar, Shivaji Patil, Sachin Magdum आदींसह 14 कर्मचारी, अग्निशमन दलाचे 4 कर्मचारी आणि रुग्णवाहिका आदींच्या साहाय्याने प्रात्यक्षिक करण्यात आले. यावेळी शहरातील नागरिकांनी माळभागावर मोठी गर्दी केली होती. काय झाले आहे याची जाणीव नागरिकांना नसल्यामुळे नागरिक संभ्रमावस्थेत होते. MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळसह संदीप इंगळे.